एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला होती. लग्नानंतर तिचा सुखाचा संसार सुरू झाला होता. सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं. पण मात्र सगळं काही सुरळीत असताना तिचं आणि तिचं नवऱ्याचं जमलं नाही आणि न जमल्यामुळं तिनं तिच्या नवऱ्यापासून वेगळं व्हायचा निर्णय घेतला. पण मात्र वेगळं होत असताना त्या महिलेला तिच्या संसारामधून दोन लेकरं सुद्धा झाले होते आणि त्या दोन लेकरांचा विचार करून तिने तिच्या नवऱ्याला सोडलं होतं आणि दोन लेकरांसोबतच ती एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहत होती. तिने तिच्या नवऱ्यापासून घटस्फोट घेतला होता. मग नवऱ्यापासून घटस्फोट घेतल्यानंतर दोन लेकरांचा सांभाळ करत एका परिसरामध्ये राहत असताना ती एका कार्यक्रमामध्ये गेली आणि त्या कार्यक्रमामध्येच एक सतरा वर्षाचा पोरगा आला. शाळेमध्ये तो शिकत होता. मग त्या सतरा वर्षाच्या पोरासोबत त्या महिलेची ओळख झाली आणि तू कुठं राहतो, काय राहतो, अशी दोघा जणांचं बोलणं चालणं सुरू झालं. मग त्या महिलेनं त्या पोराला सांगितलं की माझं काही काम पडलं तर ऐकत जाशील ना, मी जेव्हा सांगेल तेव्हा येत जाशील ना. तो पोरगा म्हणे ठीक आहे, काही हरकत नाही, काही असलं तर मला सांगत जा, मी येत जाईन, तुमची मदत करत जाईन. कारण की ही जी महिला आहे विवाहित, ती तीस बत्तीस वर्षाची होती आणि ते जे पोरगा आहे ते सतरा वर्षाचं होतं, म्हणजे तिच्यापेक्षा अर्ध्याच वयाचं होतं. म्हणून ती महिला त्या कार्यक्रमामध्ये झालेली जी ओळख आहे त्याच ओळखीचा फायदा घेऊन त्या सतरा वर्षाच्या पोराला घरी बोलवत होती आणि त्याला हे आणून दे, ते आणून दे, हे काम कर, ते काम कर, अशा पद्धतीचे कामं सांगत होती. मग याच कामातून आता दोघा जणांची चांगली ओळख झाली होती आणि ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं होतं. कारण की त्या पोराला ती मित्र समजत होती आणि ती सुद्धा त्याला सांगत होती की मला काकू किंवा असं आंटी काय म्हणत जाऊ नको, तू मला असं मित्रासारखंच बोलत जा. तिच्यासोबत तिनं मैत्रीच केली होती. मग अशा पद्धतीनं दोघांमध्ये मैत्री झाल्यानंतर त्या महिलेला आता तो पोरगा मोठ्या प्रमाणात आवडू लागला होता. आणि जेव्हा जेव्हा घरामध्ये कोणी नसायचं, म्हणजे तिचे लेकरं शाळेमध्ये जायचे, तेव्हा तेव्हा ती त्या पोराला बोलवायची आणि त्याच्यासोबत नको ते कृत्य करायचे. आता सुरुवाती सुरुवातीला या सगळ्या प्रकरणाची मज्जा त्या सतरा वर्षाच्या पोराला सुद्धा येऊ लागली. तो सुद्धा तिच्यासोबत सगळे काही क्षण आनंदाने घालवू लागला. पण मात्र बघता बघता हा सगळा प्रकार एक वर्ष चालला आणि एक वर्ष हा सगळा प्रकार चालल्यानंतर त्या महिलेला आता तो पोरगा सोडू वाटत नव्हता, त्याच्यासोबतच लग्न करू वाटत होतं आणि त्याला स्वतःकडेच ठेवून घ्यावं वाटत होतं. पण मात्र जेव्हा या संपूर्ण प्रकरणाची माहिती त्या पोराच्या घरच्याला समजली, त्याच्या बापाला ही गोष्ट माहीत झाली, तेव्हा मात्र घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपल्याला अगदी सविस्तरपणे बघायचंय. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी घडलेली संपूर्ण घटना आहे ती आहे मध्य प्रदेशातील रतलाम जिल्ह्यामधल्या हट पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे.
आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक घटस्फोटित महिला आहे. त्या महिलेला दोन लेकरं आहेत, दोन मुलांची ती आई आहे आणि तीस बत्तीस असं तिचं वय आहे. मात्र तरी सुद्धा त्याच परिसरामध्ये राहणाऱ्या एका सतरा वर्षाच्या पोरासोबत तिचे प्रेम संबंध निर्माण झाले होते आणि ती त्याला घरामध्ये बोलवत होती, त्याच्यासोबत सगळं काही मनमोकळेपणानं करत होती. आता त्या पोराला सुद्धा सुरुवाती सुरुवातीला सगळ्या गोष्टी चांगल्या वाटत होत्या, पण मात्र जेव्हा एक वर्षभर त्या महिलेनं त्या पोरासोबत अशा पद्धतीनं केलं होतं त्यामुळं तो पोरग सुद्धा आता मोठ्या प्रमाणात वैतागलं होतं. कारण की ती महिला त्याला म्हणत होती, माझ्यासोबत लग्न कर, माझ्यासोबत लग्न करून सुखाचा संसार कर, मी तुला आता घरी जाऊ देणार नाही आणि तू जर लग्न करायला तयार झाला नाही तर तुझ्या विरुद्ध रीतसर गुन्हा दाखल करेल, तक्रार दाखल करेल, अशी धमकी त्या पोराला दिली. मग या धमकीला घाबरून ते पोरग सुद्धा घाबरलं होतं. आता त्या महिलेकडे जात नव्हतं, टाळाटाळ करत होतं, तर ती महिला त्याला स्वतःकडे बोलावण्यासाठी नादच लावत होती. म्हणून त्या पोराची मेंटॅलिटी, मानसिकता खराब झालेली होती. म्हणून त्याचं कुठंच मन लागत नव्हतं, शाळेमध्ये नाही, कॉलेजमध्ये नाही, ते कुठेही जात नव्हता, घराच्या बाहेर सुद्धा निघत नव्हता. म्हणून त्या पोराच्या घरच्यांना वाटलं की बाबा आपलं पोरगं नेमकं असं का करतंय, पहिले तर नेहमी घराबाहेर राहायचं ना, आता घराबाहेर निघत नाही, त्याच्यासोबत नेमकं काय घडलंय, तो नेमकं असं कशामुळं करतोय, या सगळ्या गोष्टींची विचारपूस जेव्हा त्या पोराच्या वडिलांनी त्याच्याकडे केली, सुरुवातीला त्यांना उडवाउडीची उत्तरं दिली, पण जेव्हा विश्वासात घेऊन त्याला घडलेला प्रकार विचारला तेव्हा त्यानं घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. आता हे सगळं ऐकल्यानंतर त्या पोराच्या बापाची तळपायाची आग मस्तकाला गेली, पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी तात्काळ जवळचं हट पोलीस स्टेशन गाठलं आणि घडलेलं संपूर्ण प्रकरण पोलिसांना सांगितलं. आता पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेऊन त्या महिलेविरोधात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करून त्या महिलेला अटक केली आहे आणि तिच्यावर कायदेशीर कारवाई सुद्धा सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीने घटना घडतायत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलं असेल. जर त्या महिलेला दुसरं लग्न करायचं होतं, सुखाचा संसार करायचा होता, तर त्या महिलेनं तिच्या बरोबरीचा एखादा पुरुष पाहायचा पाहायचा होता, ज्याला लग्नासाठी बायको भेटत नाही किंवा तो स्वभावाने चांगला आहे, काहीतरी चांगला कामधंदा करतो, तो चांगला कमावतो, हिला सुद्धा सांभाळू शकतो, असा एखादा चांगला व्यक्ती बघून त्याच्यासोबत हिनं रिलेशनशिपमध्ये राहायला पाय पाहिजे होतं. पण मात्र हिनं त्याच्यापेक्षा अर्ध्या वयाचा बघितला, तिला त्यालाच प्रेमाच्या जाळ्यात फसवलं, म्हणून तिनं आता तिचं आयुष्य बरबाद करून घेतलं आहे, त्या पोराचं आयुष्य बरबाद केलंय आणि तिच्या लेकरांचा संसार सुद्धा उघड्यावर आणलाय. म्हणून अशा महिलेविरोधात कठोरातली कठोर कारवाई व्हायला पाहिजे असं सुद्धा आजूबाजूच्या लोकांनी सांगितले. पण मात्र ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरण घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.